प्रचाराच्या सभेसाठी आमचे तुमचे सगळ्यांचे नेते आमचे श्रद्धास्थान आदरणीय डोबळे सर आता सर समुद्राच्या पुढं वड्याची आता तुमच्या पुढं <laughs> मी काय बोलायचं <laughs> सगळ्यांची उत्स्फूर्त आहे आणि तुमचं ते बोलतो मी भाषणात मी परवा क्लिप ऐकली बरोबर आहे <laughs> तीन तमाशे कळले पण ती फट काय ती कळलं त्याचा उल्लेख करा <laughs> बंधूनं या ठिकाणी करमाळ्या तालुक्यातील एकशे अठरा गावं नव्वद सालापासून आणि त्याच्या आधीपासून मला परिचित आहे बऱ्याच गावामध्ये प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना त्या काळात ज्या लोकांनी वयोवृद्ध लोकांनी मला आशीर्वाद दिली दिला मला प्रेरणा दिली आज हयात नाहीये बरीचशी मंडळी गेलेली मी प्रत्येक गावात त्यांचा उल्लेख नाम उल्लेख करतो कारण त्यांनी मला कैलास वर्षी नामदेवराव जगताप गेल्यानंतर राजकारणात आणलं आणि राजकारणात आल्यानंतर कुठलाही राजकारणातला मला ग माहीत नव्हता सुरवात केली आणि मला वाटतं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी यशस्वी घेत गेलो एकोणीसशे नव्वदला मी अपक्ष आमदार झालो आपल्या देशाचे आपल्या महाराष्ट्राचे आपल्या हृदयात असलेले आदरणीय शरद पवार साहेब यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी माझं खारुताईसारखं योगदान लाभलं त्या काळामध्ये आणि आम्ही अकरा पक्ष साहेबांच्या पाठीशी उभारलो आणि त्या काळापासून मी राजकारणात आलो बऱ्याचशा घडामोडी झाल्या चढ उतार झाले काही वेळेस आम्ही साईच्या ट्रॅकवर आलो हे काही प्रसंग माझ्यावर आले नाही बऱ्याचशा लोकांवर आले आमच्या डोबळे साहेबांवर सुद्धा आले पण आम्ही हटलो नाही हिंमत हारलो नाही कारण आम्हाला माहीत होते की आम्ही योग्य आणि तुम्ही अनुभव घेतल्यानंतर भविष्यात तुम्हाला आमची आठवण येणार तुम्ही आम्हाला स्वीकारला आणि ह्या खात्रीवरती आम्ही तक धरलाय आज ह्या तालुक्यामध्ये ह्या तालुक्याला पाणी देण्याप हरित क्रांतीची निर्मिती करण्यामध्ये कैलासवासी नामदेवराव जगतापांचा सिंहाचा वाटाय उजनी असो कुकडी असल मांगी टँक असेल कोळगाव अस जगतापणी पाणी आम्हीच आणलो आणि एक आज पाणी हे दिसतंय ते आम्ही आणले हा पोच करायचं काम बऱ्याचशा आमदारांनी केलं ते सांगतायत राव बी असं काय नाही पण डोबळे साहेब महिषा आमची होती रथी <laughs> पुणी का घाली ना म्हणजे पाणी आम्ही आणलं होतो परत सगळ्यांनी दिलं आणि आज मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं की महाराष्ट्राचा जाणता राजा देशाचे नेते पुन्हा एकदा तुम्हाला न्याय देण्यासाठी बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी आमच्या बळीराजाच्या मालाला भाव देण्यासाठी आणि तुम्हाला परत तुमचा प्रपंच सुदृढ करण्यासाठी साहेब वयाच्या पंच्याऐंशी वर्षामध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी लंगूट बांधलाय आज तुम्हाला मत जे द्यायचंय ते नारायण आबाला ना नाही शरद पवारांना ताकद देण्यासाठी द्यायची आणि हे मत तुम्हाला पवार साहेबांना देत असताना तुमच्या अंतकरणा मनामध्ये एक खूनगाट बांधायची की तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मी मत देतोय म्हणजेच मी माझ्या शेतीमालाच्या भावाला हमी भावाला मत देतोय बेरोजगार सुसूक्षित बेकारांच्या हाताला काम देण्यासाठी मत देतोय आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेच सुरक्षेसाठी मत देतोय ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा शेतकऱ्यांचं राज्य येईल ह्याला मत देतोय असा ज्यावेळेस तुम्ही ठाम विचार करताल त्यावेळेस निश्चित परिवर्तन आल्याशिवाय राहणार नाही ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे <स्ति> <स्ति> गमतीशीर गोष्टी आहेत बंधन ह्या तालुक्याच्या राजकारणाशी तुम्ही ज्ञात आहात आणि तुम्ही सगळे हे राजकारण बघितले मला वाटतं काही काळ साऱ्यामध्ये सगळ्यात विरोधात असणारं गाव हे आमचं सर पण परत स्वीकारलं तो एक काळ बी होता कैलासवाशी नामदेवराव जगतापांनी राजकारण करत असताना घराणेशाहीचं राजकारण कधी केलं नाही बंधूं उपेक्षित समाज अल्पसंख्याक अनेक जातीच्या जा लोकांना काम करण्याची आणि सत्तेत भाग घ्यायची संधी त्यांच्यामुळे लाभली अल्पसंख्याक ब्राह्मण समाजाचे जनपुरे आपा होते त्यांना सुद्धा बारा वर्ष सभापती कैलासवाशी नामदेवराव जागतापांमुळे आले या साड्याला नेतृत्व करायची संधी मिळाली सर सुद्धा तुम्हाला तो तो सांगतो मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये सर प्राध्यापक म्हणून सर होते सरांनी सुद्धा एक सामान्य घरात जन्म घेतलेला आहे गरीबाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आहे विद्वत्ता महालात जन्माला येत नाही ती झोपड्यातच येते आणि त्यातच तुम्हाला सांगतो सगळ्याला न्याय देण्यानं नेतृत्व घडतं त्याचं एक जिवंत उदाहरण सरसुद्धा आहे अनेक लोकांना त्यांनी म्हणले नाही कधी माझ्या पोराबाळ माझ्या मुलाला आमतं तर सर ह्याच मतदारसंघातून कैलासवासी नामदेवराव जगतापांचा मुलगा सक्का पुतण्या आणि मला वाटतं आमचे सुभाष म्हणजे भाचीचा मुलगा तिघही बंड करून उभारले होते <laughs> सत्त्याण्णव नाही सत्त्याण्णवला नसल आता ते मला आठवत नाही तुम्हाला माहित असेल अ कैलास वाचिन आमले म्हणजे पंच्याऐंशीच्या आधी सत अष्ट्याहत्तर हत्तर साली <टिखाँ> हा त्या काळामध्ये ते उभारले चुलत्या आमदार आहेत म्हणून पुतण्याला वाटलं मत मिळल वडील आमदार आहेत म्हणून पोराला वाटलं मत मिळल सुभाषाला वाटलं की मी भाचीचा मुलगा आहे मला मत मिळत तिघालाही पाडलं स्वतः साहेबाने पाडलं तत्व होतं माझ्या कार्यकर्त्याला निवडून द्या माझ्या घरच्यांना नाही आता ही माणसं राहिलीत का लिमगावात गेलं पोरग सरपंच माड्याचा सभापती त्याच्याच घरातला हा दूध संघ चेअरमन जिल्ह्याचा त्यांचाच मुलगा अरे गायात सोडा तुम्ही सुद्धा खाटे झाला दूध संघच बंद पाडला सरांना माहितीये सगळीच कमत अहो लाडकी बहिणी योजनेचा अध्यक्ष सुद्धा पोरगाच बाकीची कुणाला संधी नाही मी खोटं बोलत असत तुमचे राव पाहुणे रावळे जर पुणे माडा तालुक्यातले असतील किंवा माड्यातला एखादा छुपाई इथं भाषण ऐकायला आला असेल तर तुम्ही तिथलेच आहेत का मग मी बोलतो ती खरं आहे का नाही रोपडेच येत सगळं घरात हे झाली राजकारणाची स्थिती सगळे व्यवसाय स्वतःच्या घरात टॅक्टर असो ते ट्रॅक्टरची एजन्सी असो गाड्याची एजन्सी असो गॅसची एजन्सी असो खताची एजन्सी असो खताचा वाहतुकीचा ठेका असो रिशनी मालाच्या वाहतुकीचा ठेका असो प्रत्येक गोष्ट त्यांच्याच घरात अरे टायर <laughs> नाही त्यातली टूप सुद्धा त्यांची आणि टायर फुटल्यावर प्या छानते ती सुद्धा त्यांचाच आहे काय <laughs> सगळे त्यांचे हेच सांगायला आम्ही दोघ इथे यायला आलोय आणि तुम्ही सुधरा हेच आम्हाला तुम्हाला सांगायचं सहा वेळा बबन दादा पवार साहेबांकडे गेले सरांनी सांगितले की प्रत्येक इलेक्शनला एक कारखाना काढला सहा इलेक्शन सगळी इलेक्शन लाबाडीवरती हलकटपणावरती आणि होती त्यांनी आतापर्यंत जिंकली लोकांचं काम करून नाही परवा वांगी नंबर तीन ला दादा आले त्यांनी सांगितलं तुळशीच्या लग्नाला सुद्धा माड्यात ऊस नव्हता पण आज चाळीस हजार लाख टन ऊस आमच्या माड्यात पिकतोय कुठनं पिकतोय उजनीच पाणी तिथे गेले मग ह्या उजनीच्या पाण्याने चाळीस लाख टन ऊस पिकतोय आणि हे उजनीचं धरण नामदेवराव जागतापणे बांधले असं जर म्हणलं असतं तर तुझ्या काय बापाचं गेलं असत नाही म्हण खुर्चीवर बसून त्यांनी साय त्यांना सफोरचंद सुद्धा बांधता येईना स फन ए तुमची कुणाची कुवत आहे का रोज सफरचंद खायची ती आहे का मग बघा आता ते खायचंय का आणि ती बी नाही घेतलं सफरचंद राहील पाच वर्ष म्हणून नाशक्या वस्तूच्या भाग जाऊ नका साहेबाची तुतारी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ही तुतारी आहे काय हा शिंगाडा समाजाला त्या काळात छत्रपतींनी जर गडावरनं वाजवला तर मावळे तुम्हाला सांगतो तयार व्हायचे तुम्हाला सांगतो शेतकरी आनंद व्हायचे ती आवाज काढणारी तुतारी साहेबाची आणि ह्या तुतारीच्या पाठीशी तुम्हाला जायचे त्यांनी सांगितलं आता राष्ट्रीय बिस्ते तर तुम्हाला माहिती मी काय सांगत नाही बबन दादा सांगितलं मामाले हुशार म्हणलं दोन कोटी माश्याची पिलं धरणात सोडली त्यांच्या भावाने सहा हजार मासे धरणारी लोक आहेत आंध्र तामिळनाडूची त्यांना म्हणजे जागायचं साधन होईल पर्यटन आपण तिथं हे करू काय हा पर्यटन पर्यटन स्थळ करू एका भावाने सांगितलं कालच्या भाषणात आता तुम्ही त्याला दिवाळी खाली त्याने महागारी पाठवायचंय त्याला त्याने सांगितलं म्हणला इथं सुदगिरणीचा हप करू हब हब करू म्हण त्याची सुदगिरणी ह्याने हिकली ह्याचा कारखाना का ह्याने हिकला आणि हे तर करायचंही पहिला नावरा सोडायचं माझं मी दुसऱ्या पाहिजे आणणार चांगली आता पहिले नाही करणार की तिथलं ऐकायचं आणि तर काढायचं काय त्यांनी सांगितलं हे करा आणि पर्यटन झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या हॉटेल व्यवसाय आमच्या युवकांच्या हाताला काम मिळ काय करायचं हॉटेल ह्यांची व्हायचं आणि लेकरं तुमची मासं धरायची आणि त्यांनी तळायचं आणि विकत बसायचं दूरदृष्टी कोण आहे ह्यांचा ह्यांना कधी मी हे सांगितलं ना ह्यांना का हो सामान्य जनता कधी दिसली नाही अरे सहा वेळा तो आमदार झाला तरी तुझं पोरग कसा पुन्हा आमदार करायचं हा चांगलं नाही हे द्या ना दुसऱ्याला संधी द्या ना माडा तालुक्यात लोक नाहीत काय चांगलं नेतृत्व करणारी भरपूर लोक आहेत म्हणून ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आजपर्यंत ह्या करमाळ्या तालुक्यातली लोकशाही आपण संपून दिली नाही आणि तुम्ही दिली नाही प्रत्येक समाजाला तुम्ही संधी दिली मग ती ग्रामपंचायतीपासून ते आमदारकीपर्यंत मग जिल्हा परिषद असेल आमका असेल सगळ्या गोष्टी तुम्ही दिली मग हा अधिकार हक हा हक्क तुम्हाला जर ठेवायचा असेल तर ह्याला जुगारून लावायला हा हकलून लावलं पाहिजे मला आज ज्ञान बघितल्यावर लय आनंद वाटला ओबीसीच्या ह्याच्यावर होईल काय वर सुद्धा होईल आणि तू काय काळजी करू नको बर का आबा <laughs> <laughs> तू ये पडू नको चितागती राहू नको डोबळे साहेब प्रचाराला आलेत म्हणजे तू झाला आमदार कैलासवासी नामदेव दे जगताप म्हणायचे मला वाटतं साहेब आपण मातंग साजरे साहेब म्हणायचे दिसला मांग की फिटल तुझ पांग फिटल काय तुझ्या सभेला आलेत काय आणि जे पहिला तुझा विरोधक आहे काय त्याला यांनी लावली टांग आता तू काय काम कर बाबा तू आता मानलाय मी अर्ध्या रात्री आहे नाहीतर अर्ध्या रात्री मग आमची झोपमोग कडू नको तू जागाच राहा हा असं काही करू नको लय रात्रभर बी जाऊ नको दिवसात सगळं कर आपल्याला पवार साहेब असतील मोहिते पाटील साहेब असतील विजयदादा असतील आज उजनीच्या धरणावर अनेक अतिक्रमण झाली डोबळे साहेब आमच्या एकशे सतरा टी एम सीच्या धरणामध्ये आम्हाला आता पाणी आम्हाला मिळालं आम्ही हक्कदार असताना सुद्धा आम्ही वनवाशी व्हायला लागलो आहे म्हणून विजय कृष्णा भीमा स्थिरीकरण ही मला वाटतं गेल्या दहा वर्षापर्यंत आणि ती आता मला वाटतं मे मंजूर होण्याच्या सगळ्या ह्याच्यात आलेली आहे आणि जर पवार साहेबांचं सरकार आलं तर कृष्णाभिमा स्थिरीकरणाचं पाणी शंभर टक्के उजनीत येणार उजनीतलं पाणी कोळगावात जाणार तुम्हाला सुद्धा भरपूर मिळणार दाव एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला चौऱ्याण्णव ला जयवंतराव जगताबांनी पहिला प्रस्ताव दिलाय कुठल्या बी गोष्टी होती माहितीच्या अधिकारावर युट्यूबवर कशावर बी काढा आठ हजार पाचशे हेक्टरचा माझा परवाना होता त्यावेळेस साडं गाव आलं नाही त्यात मग विजयदा पुन्हा वाढवण्यासाठी दहा हजार पाचशे हेक्टरचा केला पण निर्मिती आणि सुरुवात आम्ही केलेली या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे कुठं दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला दिले काय येत पन्नास रुपये रोज मीठ तर येत का येत किलो मीठ आणि तुम्ही कावा दिले इलेक्शन लागायच्या आधी दोन महिने किंवा तीन महिने चार महिने पाच वर्ष यांना लाडकी बहीण दिसली नाही लोकसभेला जेव्हा दाजीने दांडकं काढलं तेव्हा ह्याला दिसलं लाडकी बहीण आणि ते दिले किती आहे ही भीक आणि त्यांनीच म्हणायचं दुसरं जर सरकार आलं तर ही योजना बंद होणार अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाचा शासनाच्या तिजोरीवरती बोजा आहे सगळी कामं आमची ठप्प झाली आणि त्यांना माहिती त्यांचं सरकार येणार नाही ही स्कीम चालणार नाही आणि त्यांचं जरी आलं तरी ते बी चालव चालू शकणार नाही सगळी फसवी गेली संजय शिंदेला भाजपने पाठिंबा दिला आणि भाजपने काय नाटकं केली आम्ही ह्यांना भाजपमधन काढून टाकलं आता इलेक्शन झालं की त्यांनी परत पत्र देणार त्यांना भाजपमध्ये घेतलं आणि मीडियावाले लगेच सांगणार हे स्वघरी परतले शेजाऱ्याबरोबर पळून गेले ते महागारी परत घरी आले मग त्यांना हळदी कुंकू लावा हे सगळं फसवा फसवी पन्नास रुपयाची लाडकी बहीण फसवा फसवी अहो आमचं गरीबाचं मोलमजुरी करणार सर तुम्हाला सांगतो पोरग जर बाहेर गेलं तर शे दीडशे रुपयाचा मावा गोवा खाऊन येते हा आणि संध्याकाळी शे दीडशे रुपयाची नाईंकी मारून येते हे पन्नास रुपया आम्हाला खुश आहे तुम्हाला सांगता येत नाही का काय चाललंय काय नाही आंधळ दुळते कुत्रपीठ खाते या सगळ्या गोष्टीचा विचार करा आमच्या सरांना गुरुंना बोलायचे मला अनेक बोलायचं होतं पण आता सर असताना मी जास्त काय बोलणार नाही पुष्कळ झालं कारण ते काय म्हणतो ना आपण सूर्याच्या पुढे चिमणी लावण्यात काय मजा नाहीये सरांचं आपल्याला ऐकायचं हे तरीच काय म्हणायचं त्याला कुठला योग तो दुग्ध शरकरायोग भाऊ दुग्ध योग दुग्ध शर्करा योग सर आले तुझं नशीब आहे तुझं पांग फिटणार आहे आबा म्हणून मी आता जास्त वेळ न घेता पवार साहेबांची मोहिते पाटलांची तुतारी माणूस तुतारी घेतलेला माणूस हे चिन्ह मागाशी दा आबानी ते दाखवलं तुम्हाला ई व्ही मशीनचा तो हा डेमो नमुना पुढची पुढचे दापले त्यांना माहिती किती इव्ही मशीन येलत्या घातल्या अशी दाब ही दाब त्यात बरोबर त्यांना माहिती कुठं दाबायचं काय करायचंय ती काय ह्याच्यात वेळ घालू नको त्यांना लिस्ट सांग दाबा हे दाबायत नाही प पटायचेत कुठं कसं दाबायचं ती त्याच्यामुळे ह्याच्या बालगडीत पडायचं नाही सर काय जास्त वेळ घेत नाही आपण बोलावं अशी आपल्याला विनंती घेतो आणि आपल्याला पुन्हा सगळ्याला हात जोडून विनंती करतो की पवार साहेबांचे मोहिते पाटलांचे आमच्या ढोबळेसरांचे पुन्हा एकदा हात मजबूत करण्यासाठी आणि तुम्हाला तुमचा न्याय मिळण्यासाठी तुतारीच्या पाठीशी उभा राहावा एवढी विनंती करून माझे दोन शब्द संबोधो जय हिंद जय महाराज